महिला डॉक्टरने गळफास घेऊन संपवले जीवन. काय एवढे टोकाचे पाऊल उचलले? आकस्मिक मृत्यूची नोंद, पोलिसांकडून तपास सुरू. सोलापूर जिल्ह्यातील महिला डॉक्टरची ही तिसरी घटना आहे. या घटनेमुळे मोहोळ शहर हादरले. मोहोळ तालुक्यात व शहरात शोकाकुल वातावरण. मोहोळ शहरातील महिला डॉक्टरने राहत्या घरी गळफास घेऊन जीवन संपवल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना रविवार दिनांक एक सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजता घडली. डॉक्टर रश्मी संतोष बिराजदार असे मृत डॉक्टरचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संतोष शंकर बिराजदार, राहणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, मोहोळ, हे मोहोळ येथे स्टेशनरी दुकान चालवतात. त्या ठिकाणी त्यांची तीन मजली इमारत आहे. पहिल्या मजल्यावर मोहोळ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल असून तेथे दुसऱ्या मजल्यावर बिराजदार कुटुंबीय राहतात. रविवारी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास दुकानामध्ये काम करण्यासाठी संतोष बिराजदार गेले होते. ते दुकानामध्ये काम करीत असताना दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास हॉस्पिटलमधील कर्मचारी सलीम मकानदार याने संतोष बिराजदार यांना संपर्क करून मॅडम यांनी घरामध्ये गळफास घेतल्याची माहिती दिली. यानंतर संतोष बिराजदार हे घरी आले तेव्हा पत्नी डॉक्टर रश्मी यांनी घरामध्ये छताच्या पंखाला साडीने गळफास घेतलेला दिसला. तेव्हा संतोष आणि हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांनी आतून बंद असलेला लाकडी दरवाजा तोडला व पुढील उपचाराकरिता ग्रामीण रुग्णालय मोहोळ येथे दाखल केले असता तेथे डॉक्टरांनी तपासून डॉक्टर रश्मी यांचा मृत्यू झाल्याचे घोषित केले. या प्रकरणी संतोष बिराजदार यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात खबर दिली असून पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून अधिक तपास मोहोळ पोलीस करीत आहेत. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.